नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला रब्बीमध्ये हे तीन पिकं मालामाल करू शकतात. तर आपण त्याची माहिती संपूर्णपणे जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशीच नवनवीन माहिती येत राहील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करू. आपण तीन नंबरच्या पिकापासून एक नंबरच्या पिकाकडे वळणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला तीन नंबरचं पीक हे खर्च करून उत्पन्न करायचं आहे. त्यामध्ये दोन नंबरचं पीक हे आपल्याला खर्च करून त्याचंही उत्पन्न काढणं आहे आणि एक नंबरचं पीक आपलं असं राहील की त्याला आता आपण खर्च केलेला आहे, परंतु त्याच्यापासून फक्त आपल्याला रब्बीमध्ये उत्पन्न घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला लाखोचा नफा राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला तीन नंबरचं पीक आपलं असं आहे की आपल्याला यामध्ये टरबुजाचं लागवड करायची आहे, कारण यावर्षी शेतकऱ्यांना विहिरीला जास्त पाणी असल्यामुळे शेतकरी हे मिरची आणि इतर पिकाकडे वळवणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी अतिवृष्टीचा पाऊस जास्त झाल्यामुळे टरबुजाला मागणी जास्त राहील, कारण यावर्षी लोक हे ठोक पिकाच्या मागं लागतील. तर शेतकरी मित्रांनो, यामधून आपल्याला टरबुजामध्ये कमीत कमी एक एकरला एक ते दीड लाखाचं उत्पन्न शंभर टक्के मिळेल. तुम्हाला जर टरबुजाची जात कोणची योग्य राहील याची जर माहिती जाणून घ्यायची असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा, आम्ही त्याच्याविषयी एक व्हिडिओ नवीन बनवूया. तर शेतकरी मित्रांनो, हे झालं आपलं तीन नंबरचं पीक. आपल्याला दोन नंबरचं पीक आपण ते जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला दोन नंबरचं पीक असं आहे की ते आहे कांदा बी. आपल्याला यामधून एक एकरला येणारा खर्च आणि साधारणपणे हा खर्च आपल्याला वीस ते बावीस हजार रुपये एक एकरला लागवडीसाठी खर्च येतो. तर शेतकरी मित्रांनो, याच्यातून उत्पन्न हे आपल्याला एक एकरला जर कांदा बियाणे जमले तर आपल्याला एका एकरमध्ये पाच ते सहा क्विंटल कांदा बियाणे होतात. वीस ते पंचवीस हजार रुपये कांदा बियाणाला भाव शंभर टक्के मिळतो. जास्तीत जास्त हा भाव पन्नास हजारापर्यंतही कांदा बियाणाला दरवर्षी मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, कांदा लागवडीसाठी आपल्याला काही नाही, मार्केटमधून कांदे आणायचे, कांदा कापून आपल्याला सरी पद्धतीने तो लागवड करावा लागतो. तर शेतकरी मित्रांनो, हे झालं आपलं दोन नंबरचं पीक आणि आपण आता जाणून घेणार आहोत आपलं एक नंबरचं पीक. यामध्ये आपण ऑलरेडी खर्च केलेला आहे. याच्यातून आपल्याला कमीत कमी एका एकरला साठ ते सत्तर हजार रुपयाचा मुनाफा बिगर खर्च केल्याचा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असले तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, आपलं पुढील पीक राहील तीन नंबरचं पीक म्हणजे ते आपण अगोदरच लागवड केलेलं आहे, ते आहे आपलं कापसाचं पीक. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी जास्तीचा अतिवृष्टीचा पाऊस झाल्यामुळं शेतकरी हे नव्याण्णव टक्के शेतकरी कापूस हे उत्पन्न काढून टाकणार आहेत. आणि आता जास्तीच्या अतिवृष्टीच्या पावसामुळे आता सध्या कापसाला एकूण दहा ते वीस तीस कैरीचं असं अंत हे आहेत, फळं लागलेले आहेत. त्यामुळे एकरी होणारं उत्पन्न ही एक कमी कापसाचं होणार आहे. आणि गेल्या वर्षीच्या गाठीमध्येही तुटवडा पडल्यामुळे कापसाला जास्तीचा भाव राहील. यावर्षी सरासरी कापसाचा भाव हा दहा हजारापर्यंत आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, हे झालं आपलं तीन एक नंबरचं पीक. यामधून आपल्याला शंभर टक्के सत्तर ते ऐंशी हजार रुपये एकरी उत्पन्न शंभर टक्के मागून रब्बीमध्ये मिळणार, कारण पहिला माल कापसाला नसल्यामुळे मागून जास्त कापूसला माल मिळणार. एका एकरमध्ये सहा ते सात क्विंटल तरी आपल्याला सरासरी या पिकाचा आपल्याला दुसरा फायदा का होणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला यावर्षी अतिवृष्टीचा पाऊस झाल्यामुळे सर्व शेतकऱ्यांच्या विहिरीला पाणी आहे आणि विहिरीला पाणी असल्यामुळे शेतकरी हा हरभरा, गहू आणि इतर पिकाच्या पाठीमागे लागेल आणि कापसाचा हा शंभर टक्के शेतकरी उपटणी करणार आहे. त्यामुळे आपल्याला या कापसापासून शंभर टक्के फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाप्रमाणे आपण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, अशाप्रमाणे आपल्याला एक नंबरचं पीक हे फायद्याचं राहणार आहे, जेणेकरून आपण यावरती अगोदरच खर्च केलेला आहे. आता आपल्याला यासाठी फक्त थोडी काही मशागत करणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान.